हरिओम. Omkar Yog यूट्यूब चॅनलमध्ये मी आनंद सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही माझे याआधी मुद्रांचे अनेक व्हिडिओ बघितलेच असतील. आज तुम्हाला अजून एक खूप छान अशी मुद्रा मी दाखवणार आहे. या मुद्रेचं नाव आहे Ling Mudra. ही मुद्रा कशी करायची हे आधी आपण समजून घेऊया. आता बघा, आपल्या दोन्ही हात दोन्ही हातांची पहिली चारही बोटं एकमेकात गुंफायची आहेत. त्यानंतर डाव्या हाताचा अंगठा उभा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताच्या अंगठ्यानी त्या डाव्या हाताच्या उभ्या असलेल्या अंगठ्या अंगठ्याला थोडंसं गुंडाळून घ्यायचं आहे. बस, ही झाली Ling Mudra. अतिशय सोपी आहे. अशीच ही मुद्रा दुसऱ्या हाताने पण करता येते. म्हणजेच दोन्ही हातांची पहिली चारही बोटं एकमेकात गुंफून घ्यायची आहेत, उजव्या हाताचा अंगठा सरळ ठेवायचा आहे आणि डाव्या हाताच्या अंगठ्यानी उजव्या अंगठ्याला गुंडाळून घ्यायचं आहे. म्हणजे उजव्या हाताचा अंगठा फक्त वर दिसतोय बघा याच्यामध्ये. ही झाली Ling Mudra. आता ह्या मुद्रेचे काय काय फायदे आहेत, यांनी काय काय होतं बरं आपल्या शरीरात, ते समजून घ्या. ही मुद्रा शरीरामध्ये भरपूर उष्णता निर्माण करणारी मुद्रा आहे. ह्या मुद्रेमुळे काय काय होतं, आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते. साहजिकच श्वसनाचे सर्व प्रकारचे विकार, कफाचे सर्व प्रकारचे त्रास या मुद्रेमुळे बरे होऊ शकतात. म्हणजे काय काय, जुनाट सर्दी असेल, खोकला असेल, त्यानंतर वाहणारं नाक, बऱ्याच जणांना इतकी सर्दी होते की नाक नाक अखंड वाहतं, सतत शिंका येतात, Bronchitis असेल, न्यूमोनिया असेल, या सर्व प्रकारच्या कफविकारांमध्ये सायनस सुद्धा आलं याच्यामध्ये, या सर्व त्रासांसाठी ही अतिशय उपयुक्त मुद्रा आहे. या मुद्रेला थोडं अतिशयोक्ती करून बोलायचं झालं तर थंडीतही घाम आणणारी मुद्रा आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ज्या व्यक्तींना खूप थंडी वाजते किंवा एक थंड हवेच्या प्रदेशात गेलो आहोत आपण आणि त्या ठिकाणी ती थंडी सहन होत नसेल, किती अंगात स्वेटर घाला, किती अंगावर कपडे घ्या, पांघरुणं घ्या, थंडी वाजायची कमीच होत नसेल तर भरपूर कपडे घाला, पांघरुणं घ्या आणि शिवाय ही Ling Mudra करा. दहा मिनिटं Ling Mudra करा, तुमची थंडी वाजणं कमी होईल की नाही बघा. अशी ही शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारी मुद्रा आहे. याशिवाय दम्याचा त्रास असेल ना तरी सुद्धा ही मुद्रा निश्चित करत जा. ज्यांना ज्यांना दम्याचा त्रास आहे आणि ज्यावेळेस दम्याचा अटॅक येतो त्यावेळेस खरोखर श्वास घ्यायला इतका त्रास होतो, माणूस रेस्टलेस होतो अगदी, त्यावेळेस ही Ling Mudra निश्चित करावी आणि दीर्घ श्वसन करण्याचा प्रयत्न करावा, खूप छान फायदा होईल. ऋतू बदलांमुळे वरचेवर आजारी पडणाऱ्याचा त्रास अनेक जणांना असतो बघा. थोडे ऋतूमध्ये हवामानात बदल झाले की लगेच आजारी पडतो, त्यासाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. पण एक थोडासा सावधानतेचा इशाराही मला यासाठी द्यायचा आहे यापूर्वी, की ज्यांची पित्त प्रकृती आहे, उष्ण प्रकृती आहे, त्यांनी ही मुद्रा करताना थोडी सावधानता बाळगली पाहिजे, थोडी कमी प्रमाणात केली पाहिजे. त्याशिवाय अजून एक, ज्यांना पोटामध्ये अल्सर, त्याशिवाय अजून एक, ज्यांना अल्सरचा त्रास आहे, पोटामध्ये अल्सरचे व्रण असतील ना, तर ही मुद्रा टाळली पाहिजे, कारण त्याच्याने हा त्रास वाढू शकतो. कारण आधीच उष्णता वाढवणारी मुद्रा आहे आणि अजून या उष्णता वाढल्यामुळे हे त्रास वाढू शकतात. त्यामुळे एवढी काळजी मात्र ही मुद्रा करताना घेतली पाहिजे. आणि करताना खूप वेळ, इतर मुद्रा आपण ज्या सांगतो की दिवसातनं दोनदा तीनदा पंधरा ते वीस मिनिट, ही मुद्रा एवढी नाही करायची आहे. ही मुद्रा एका वेळेस दहा मिनिटापेक्षा जास्ती करू नका. एका वेळेस दहा मिनिट, आणि जेव्हा त्रास असेल तेव्हाच ही मुद्रा करा. एका वेळेस दहा मिनिट असं दिवसातनं दोनदा केली तरी पुरेशी आहे. फारच अगदी त्रास असेल तर तीनदा, यापेक्षा ही मुद्रा जास्ती वेळ करू नये. आता परत एकदा ही मुद्रा कशी करायची हे समजून घ्या, म्हणजे नीट लक्षात येईल. बघा, दोन्ही हातांची चारही बोटं एकमेकात गुंफून घ्यायची आहेत. डाव्या हाताचा अंगठा उभा ठेवायचा आहे, उजव्या हाताच्या अंगठ्याने डाव्या अंगठ्याला लपेटून घ्यायचं आहे. ही झाली Ling Mudra. हीच दुसऱ्या हाताने पण अशीच मुद्रा करता येते. म्हणजे दोन्ही हाताची चारही बोटं एकमेकात गुंफून घ्यायची, उजवा अंगठा सरळ ठेवायचा आणि डाव्या अंगठ्याने उजव्या अंगठ्याला लपेटून घ्यायचं. ही दुसऱ्या हाताने केलेली Ling Mudra. तुम्हाला ह्या मुद्रेचे फायदे सांगितलेच आहेत, तर ही मुद्रा नक्की करा आणि त्याचा अवश्य लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी पुन्हा तुमच्या भेटीला लवकरच येतोय. हरिओम.